झुंबा आणि राणी ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. तुम्हाला डान्सची पण हौस आहे आणि व्यायाम पण करायचा आहे आणि त्याचबरोबर वजन पण कमी करायचं आहे, पण व्यायामाचा कंटाळा तर खूपच येतो. तर आपण काय करू, सोप्या सोप्या डान्स स्टेप आहेत ज्या व्यायामासारख्याच आहेत, त्याने तुमचं वजन कमी होणार आहे. एकदम सोप्या सोप्या आहेत मित्रांनो, जे तुम्ही घरातले घरात म्युझिक ऑन करून आरामशीर करू पण शकता आणि नाहीतर मनातली मनात प्रत्येक स्टेपच्या काउंटिंग करून 1 ते 10, 10 ते 1 असे करून करून तुम्ही ह्या स्टेप करून तुम्ही वजन कमी करू शकता. एकदम सोपे सोपे आहेत, पण त्याने तुमचं 5 दिवसामध्ये 1 किलो तर नक्कीच कमी होईल. असे एक हप्ता तुम्ही करा, एक वीक करा आणि बघा 1 किलो वजन तुमचं आरामशीर कमी होऊन जाणार. अशा एकदम सोप्या सोप्या स्टेप आहेत. तर चला जाऊया आपल्या पहिल्या स्टेपकडे. हे बघा, ह्या पद्धतीने कमरेवरती हात घ्यायचा आणि दुसऱ्या पायाला तुम्हाला फक्त ह्या पद्धतीने हे बघा हात वरती घ्यायचा आहे ह्या पद्धतीने आणि हलकासा पूर्ण बॉडीला तुम्हाला झटका द्यायचा आहे. हे बघा, म्हणजे पोटाला आतमध्ये खेचायचंय, हलकासा पाय वरती आणि हलकासा वरतून हात खाली. हे बघा ह्या पद्धतीनं तरी तुमच्या पोटावरती आणि कमरेवरती ताण येतो. हा व्यायाम तुम्हाला 10-10 वेळा तुम्ही काउंटिंग करून करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे बघा एकदम सोप्या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि याचा रिझल्ट पण तुम्हाला पहिल्या दिवशीच दिसायला सुद्धा सुरुवात होणार आहे. हे बघा, आता दुसऱ्या हातांना फक्त सर्कलमध्ये हाफ सर्कल घ्यायचंय. हाफ सर्कलमध्ये सुद्धा तुमचं पोट कंबर कमी होणार आहे. हे बघा, आणि पायांना हलकंसं बाहेरच्या साईडला काढायचं आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1. फक्त गुडघा तुम्हाला वरती आणायचा आहे, तरी बेंबीवरती आणि पोटावरती ताण येतो. बघा 1 2 मध्ये खेचायचं. ज्यावेळेस तुम्ही पाय उचलाल ना त्यावेळेस पोटाला मध्ये खेचायचंय, तर चरबीवरती ताण आला पाहिजे. 2 3 4 5 6 7 8 9 10.
हे बघा, फक्त पाय पुढे आणि मागे, हात आणि पुढे आणि मागे, बस काही गोष्टी आपण ओढतो ना त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तरी तुमच्या पोटावरती ताण येणार आहे, कमरेवरती पण ताण येणार आहे, मांड्यांवरती पण ताण येणार आहे, त्याची पण चरबी व्हायला होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम दुसऱ्या साईडला. हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हलकसं फक्त हात मागे पाय पुढे, चेस्टला ओपन, आर्मचा फॅट कमी होणार आहे, शोल्डर स्ट्रॉंग होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सकाळी सकाळी करायचं आहे, उठल्या उठल्या रिझल्ट लवकर भेटेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2, फक्त मागच्या साईडला करायचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोटावरती ताण द्या, बेंबीवरती ताण द्या. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 9, 10. हलकंसं मागे घेऊन जायचंय, कमरेला ट्विस्ट होतं, परत पुढे यायचंय, मागे घेऊन जायचंय. हे बघा या पद्धतीनं कंबर पोट तुम्हाला बारीक व्हायला खूपच खूपच मदत होणार आहे. 1, 2. वजन पूर्ण कमी व्हायला सुद्धा खूप मदत होणार आहे. एकदम सोप्या सोप्या स्टेप आहेत ज्या तुम्ही म्युझिक ऑन करून आरामशीर करू शकता मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. झुंबा आणि राणी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.